नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्त हिरव्या मुगापासून मस्त अशी रेसिपी कुरकुरीत बघणार आहोत. तर इथे मी एक मोठी वाटीभर मुग घेतलेले आहे, ते 4 तास भिजत घातले होते आणि एक अर्धी वाटी मी तांदूळ घेतलेले आहे. ज्या वाटीने मूग घेतले होते का त्याच वाटीने अर्धी वाटी तांदूळ आणि सारखेच भिजत घातले होते. आता ते मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, अशा तोडून घालायच्या जेणेकरून, आणि याला एक स्मूथ असं आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी एकदम बारीक असं याला वाटून घेतलेलं आहे. तर आता याला थोडा वेळ आपण असंच झाकून ठेवूयात आणि नंतर आपण पुढची तयारी बघूयात. तर त्यासाठी आपल्याला सोबत खाण्यासाठी एक चटणी बनवायची आहे. तर मी इथे ओलं खोबरं आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे दोन्ही. आता त्याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची, तुम्हाला तिखट तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घालू शकता, 1 किंवा 2 मिरच्या, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला पाणी घालून वाटून घ्यायचं आहे आणि याला एक तडका देऊन द्यायचा आहे. तर मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, तुम्हाला लागलं तर पुन्हा पाणी घालू शकता. तर आता आपली जी चटणी आहे का ती तयार झालेली आहे. मी त्याला तडकासुद्धा मारून घेतलेला आहे. आता आपलं जे बॅटर आहे का त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 चिमूट याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा, जेणेकरून आपण याचे डोसे बनवणार आहोत तर ते एकदम कुरकुरीत असे झाले पाहिजेत. तर आता आपल्याला तावा तापून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर तेल पाणी असं पुसून घ्यायचं आहे. तर आता तावा छान तपलेला आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि आता आपल्याला हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर तुमच्या आवडीनुसार डोसा लहान मोठा तुम्ही पसरवून घेऊ शकता. मी एक पळीभर बॅटर घातलेला आहे आणि अगदी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने डोसा पसरवून घेतलेला आहे. तर एकदम कुरकुरीत असे हे मुगाचे डोसे होतात आणि तेवढेच पौष्टिक पण आहेत. आपण मुलांसाठी डब्यासाठी दिले तरी पण चालतं आणि घरी नाश्त्यासाठी बनवले तरी पण चालतं. तर बघू शकता एकदम कुरकुरीत असा आपला हा डोसा जो आहे का तो तयार झालेला आहे. तर आहे ना एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी, तर नक्की करून बघा. तर दुसरा मी तुम्हाला एक डोसा दाखवते पसरवून. आता त्याला तेल पाणी पुसून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करूयात, पुन्हा एक डोसा पसरवून घेऊयात. आपल्याला एक डोसा भाजल्यानंतर पुन्हा तेल आणि पाण्याने असं तावा पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून डोसा ताव्याला चिटकला पण नाही पाहिजे आणि डोसा पण छान पसरवला गेला पाहिजे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने डोसा पसरवून घ्या आणि आपल्याला हा पण डोसा एकदम कुरकुरीत होईपर्यंत कमी गॅसवर छान असा भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असे डोसे होतात, पौष्टिक तर आहेतच पण चवीला पण एकदम भन्नाट असे हे डोसे लागतात. तर मी दुसरा पण डोसा तयार करून घेतलेला आहे. आता राहिलेले पण डोसे आपण ह्या पद्धतीनेच तयार करून घेऊयात. तर मस्त असे हे डोसा आणि चटणी आपली तयार आहे. तर नक्की करून बघा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता, नाश्त्याला करू शकता. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.